हिंदू देवतांमध्ये भैरवाचे खूप महत्त्व आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरवाची जयंती साजरी केली जाते. पण ती का केली जाते? कालभैरवाचे काय महत्त्व आहे? त्याची काय कथा आहे? किंवा कालभैरवाची कशी उपासना करावी? किंवा कालभैरव हे कोणाचे रूप आहे? किंवा कालभैरवाचा जन्म का झाला आहे? कालभैरवाची महती आणि महिमा काय आहे? याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. हे हाय हॅलो नमस्कार, मी आरती माझ्या the smart गृहिणी वर्ल्ड या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. सनातन धर्मात कालाष्टमीला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाच्या कालभैरव रूपाची पूजा केली जाते. कालाष्टमी दर महिन्याला येते आणि यावेळी नोव्हेंबर महिन्यात येणाऱ्या कालाष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. जो कोणी या दिवशी पूजा आणि उपवास करतो त्याच्यावर कालभैरवाचा आशीर्वाद सदैव राहतो. हिंदू धर्मात कालभैरव जयंतीचे महत्त्व काय आहे आणि भगवान शिवाच्या कालभैरव रूपाला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी कोणती कृती करावी हे सांगत आहे. कालाष्टमी म्हणजे काय? कालाष्टमी दर महिन्याला येते, तर कार्तिक आणि मार्गशीर्ष महिन्यात येणारी कालाष्टमी कालभैरव जयंती म्हणून भक्त साजरी करतात. उत्तर भारतात कालभैरव जयंती मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या कालाष्टमीला साजरी केली जाते, तर दक्षिण भारतात हा उत्सव कार्तिक महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवाने कालभैरवाचा अवतार घेतला अशी भक्तांची श्रद्धा आहे. पौर्णिमेनंतरची अष्टमी तिथी कालभैरवाची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. वर्षभरात एकूण 12 कालाष्टमी येतात आणि रविवारी किंवा मंगळवारी येणारी कालाष्टमी सर्वोत्तम मानली जाते. कालाष्टमी आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात हा योग अत्यंत शुभ आणि शुभच मानला गेला आहे. या योगात केलेल्या कामात नक्कीच यश मिळते. हिंदू देवतांमध्ये भैरवाचे खूप महत्त्व आहे. कार्तिक कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरवाची जयंती साजरी केली जाते. देवादिदेव महादेव यांना भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडलाच की नजरेत पडतो तो त्यांचा रुद्र अवतार.
अर्थात शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे कालभैरव. शंकराचा अवतार असलेला कालभैरव हा चार हातांचा आहे. त्याचे दात तोंडाबाहेर आले आहेत. कालभैरवाच्या एका हातात तलवार किंवा फास किंवा साप, दुसऱ्या हातात कवटी, तिसऱ्या हातात डमरू आणि चौथ्या हातात त्रिशूळ आहे. कालभैरवाला दंडपाणी या नावाने ओळखले जाते. हा शंकराचा अतिशय उग्र आणि घातक अवतार आहे. या अवताराला रुद्रावतार असेही म्हणतात. अतिशय मोजक्या कपड्यात वावरणाऱ्या कालभैरवासोबत कुत्रा आणि पर्वत असतात. वाईट वर्तन करणाऱ्या आणि अहंकार बाळगणाऱ्यांना कालभैरव कठोर शिक्षा देतो. जेव्हा सतीने अर्थात पार्वतीच्या सती अवताराने यज्ञकुंडात उडी मारून आत्माहुती दिली, त्यावेळी भगवान शंकराचा कोप झाला. शंकराने कालभैरव या अवताराला यज्ञस्थळ नष्ट करण्याचा आदेश दिला. साक्षात काळ बनून आलेल्या कालभैरवाने तांडव केले. ज्या ठिकाणी शंकराचे ज्योतिर्लिंग किंवा देवाचे शक्तिपीठ आहे, अशा ठिकाणी कालभैरवाचे मंदिर आढळते. यातून कालभैरवाचे महत्त्व लक्षात येते. कालभैरवाची कृपादृष्टी मनोभावे आराधना कशी केली जाते? कालभैरवाची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी कालभैरव अष्टमीच्या दिवशी अर्थात कालभैरव जयंतीनिमित्त उपवास केला जातो. सूर्योदयापासून सुरू होणारा हा उपवास सूर्यास्तानंतर संपतो. उपवास काळात कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणतात. कुत्र्याला खाऊ घालून उपवास सोडतात. कालभैरव अष्टमी किंवा कालभैरव जयंती निमित्त या दिवशी 1008 वेळा कालभैरव मंत्राचा मनोभावे जप केला जातो. कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणतात. रात्री जागरण करून पूजा, आरती, भजन, कीर्तन वगैरे केले जाते. कुत्र्यांना खाऊ घालतात आणि पितरांना श्रद्धांजली वाहतात. चला जाणून घेऊया भगवान शंकराने कालभैरव अवतार का घेतला, याची पौराणिक कथा काय आहे? भगवान शंकराने कालभैरव अवतार का घेतला? शिवमहापुराणात वर्णिलेल्या ब्रह्माजी आणि भगवान विष्णू यांच्यातील संवाद हा कालभैरवाच्या उत्पत्तीशी संबंधित आहे. एकदा भगवान विष्णूने ब्रह्माजींना विचारले की या विश्वाचा सर्वोत्तम निर्माता कोण आहे? या प्रश्नाला उत्तर देताना ब्रह्माजींनी स्वतःला श्रेष्ठ म्हटले. ब्रह्माजींचे उत्तर ऐकून भगवान विष्णू यांच्या बोलण्यातील अहंकार आणि अति आत्मविश्वासाने क्रोधित झाले आणि ते एकत्रितपणे आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी चार वेदांकडे गेले. सर्वप्रथम ते ऋग्वेदात पोहोचले. ऋग्वेदाने त्याने उत्तर ऐकले तेव्हा तो म्हणाला, शिव श्रेष्ठ आहे, तो शक्तिमान आहे आणि त्याच्यात सर्व सजीव समावलेले आहे.
हा प्रश्न यजुर्वेदाला विचारला असता त्याने उत्तर दिले, ज्याची आपण यज्ञाद्वारे पूजा करतो तो श्रेष्ठ आहे आणि तो महादेवाशिवाय दुसरा कोणी असूच शकत नाही. ब्रह्माजींचा अहंकार शांत झाला नाही आणि त्याच्या उत्तरावर ते जोरजोरात हसायला लागले. त्यावेळी महादेव दिव्य प्रकाशाच्या रूपात तेथे पोहोचले. शिवाला पाहून ब्रह्माचे पाचवे मस्तक रागाच्या आगीत जळू लागले. त्याचवेळी भगवान शंकराने आपला अवतार निर्माण करून त्याला काल असे नाव दिले आणि सांगितले की तो कालाचा म्हणजे मृत्यूचा राजा आहे. काळाचा आणि मृत्यूचा राजा दुसरा कोणी नसून शिवाचा अवतार भैरव होता. भैरवाने ब्रह्माचे जळणारे डोके धडापासून वेगळे केले. यावर भगवान शंकराने भैरवाला सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्यास सांगितले, जेणेकरून तो ब्रह्माचा वध करण्याच्या पापापासून मुक्त होऊ शकेल. भैरवाच्या हातातून ब्रह्माचे डोके पडले. काशीमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्माचे कापलेले मस्तक पडले त्या ठिकाणाला कपालमोचन तीर्थ म्हणतात. त्या दिवसापासून कालभैरव कायमस्वरूपी काशीमध्ये वास्तव्यात आहे. असे मानले जाते की जो कोणी काशी यात्रेसाठी जातो किंवा तेथे राहतो त्याने कपाल मोचन तीर्थाला अवश्य भेट द्यावी. कालभैरव हा भगवान शंकराचा अवतार आहे. ब्रह्मदेवाला सृष्टीची निर्मिती केल्याचा प्रचंड अहंकार झाला. अखेर त्यांच्या अहंकाराचा इतका अतिरेक झाला होता की अहंकार कमी करण्यासाठी कालभैरवाने त्रिशूळाने ब्रह्मदेवाचे 5 पैकी एक शिर धडापासून वेगळे केले आणि त्या पृथ्वीवर ब्रह्मदेवाला पूजेत विशेष महत्त्व दिले जाणार नाही असा शाप कालभैरवाने त्यावेळी दिला. त्यामुळेच पृथ्वीवर काही अपवादात्मक जागा सोडल्यास ब्रह्मदेवाचे पूजन होत नाही, तसेच त्याचे मंदिरही आपल्याला कुठेही दिसत नाही. श्री कालभैरव जयंती. श्री कालभैरवनाथांची सेवा व श्री कालभैरवाष्टक पठणाचे महत्त्व. नंबर 1, श्री कालभैरव हे महादेवांचेच रुद्र अवतार असून हे मुख्य क्षेत्रपाल दैवत आहे. नंबर 2, 8 दिशांना मुख्य मुख्य 8-8 क्षेत्ररक्षक भैरव देवता असून या 64 भैरवांचे मुख्य अधिनायक दैवत म्हणजे श्री कालभैरवनाथ हे होय. नंबर 3, श्री कालभैरवनाथाची मनोभावे सेवा केल्याने साधकास त्यांचे पूर्ण संरक्षण लाभते. नंबर 4, श्री कालभैरवनाथ हे न्यायप्रिय दैवत असून त्यांना खोटेपणा चालत नाही. हे मुख्य कोतवाल दैवत आहे. नंबर 5, श्री कालभैरवनाथाची खोटेपणाच्या कामासाठी कोणी सेवा उपासना केल्यास ते उलट त्यांनाच दंड करतात व सत्याच्या पाठीशी होऊन त्यांचे सर्वतोपरी संरक्षण करतात. नंबर 6, श्री कालभैरवनाथांच्या सेवेत त्यांना विशेष शुद्ध जलधारांचा रुद्राभिषेक अतिप्रिय आहे. नंबर 7, श्री कालभैरवनाथांना बाजरीची भाकरी, लाल लसणाची चटणी, कांद्याची पात टाकून केलेले वांग्याचे भरीत, पूर्णावरणाचा नैवेद्य अतिप्रिय आहे. नंबर 8, तथा श्री कालभैरवनाथांच्या सेवेत श्री कालभैरवाष्टक स्तोत्रही पठण केले जाते. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी व पॉवरफुल आहे. नंबर 9, श्री कालभैरवाष्टक स्तोत्राच्या नित्यसेवेत दररोज 11 वेळेस पठण करावे. नंबर 10, श्री कालभैरव कष्टक स्तोत्राचे नित्य नियमित पठणाने विशाल कीर्ती प्राप्त होते. काशी क्षेत्र वारा करून पुण्य अर्जित करण्याचे पुण्य लाभ होतो. धर्मनीतीने वागण्याची बुद्धी, धैर्य तथा तशी परिस्थिती प्रतिकूल होते. नंबर 11, असेही मनोहारी कालभैरवाष्टकाचे नित्यपठण ज्ञानमुक्तीचे साधन असून विचित्रपणे पुण्यवर्धक जणू एक रहस्यमय तथा सर्व प्रकारच्या शोकाचा, मोहांचा, दुःखांचा, दैन्यांचा, लोभांचा, कोपांचा नाश होतो. असेही श्री कालभैरवनाथांच्या नित्यसेवेत श्री कालभैरवाष्टक स्तोत्राचे नित्यपठण केले पाहिजे. नंबर 12, प्रति अमावस्येला कालभैरवनाथांचा हार, नारळ, खडीसाखर, यथाशक्ती दक्षिणा, त्यांना आवडीचा नैवेद्य अर्पण करून त्यांचा मान सन्मान करावा. नंबर 13, श्री कालभैरवनाथांचा पूर्ण कृपाशीर्वाद प्राप्त होते. श्री कालभैरवनाथांना जे वंदन करतात त्यांना यमदूत वंदन करतात. श्री कालभैरवनाथांचा महिमा जे वाचतील किंवा श्रवण करतील त्यांना 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडेल. कालभैरव जयंतीच्या पूजेची पद्धत. या दिवशी कालभैरवाला चमेलीचे तेल आणि सिंदूर लावले जाते. भगवान शिवाच्या या रूपाची पूजा प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्तानंतर केली जाते. प्रदोष काळात पूजा करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. त्यानंतर बेलाच्या पानावर पांढऱ्या चंदनाने कालभैरव किंवा शिवलिंगाच्या मूर्तीवर ओम लिहून ओम काल भैरवाय नमः चा जप करावा. मंत्राचा उच्चार करताना बेलाची पाने अर्पण करा आणि यावेळी तुमचे तोंड उत्तरेकडे असावे.
आता तुम्ही कालभैरवाला समजून त्याला अक्षता, फुले, सुपारी, पवित्र धागा, लाल चंदन, नारळ, दक्षिणा आणि फुलांच्या माळा वगैरे अर्पण करावा. नंतर देवाला इमरती किंवा गूळ चोरा अर्पण करा. कालभैरवाच्या पूजेमध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. पूजेनंतर काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घालावी. कालभैरव जयंतीला काय करावे? कालभैरव जयंती आणि कालाष्टमीचा दिवस भगवान शिवभक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. त्यानंतर कालभैरवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विशेष पूजा करण्याचा विधी आहे. या दिवशी भाविक संध्याकाळी कालभैरव मंदिरात जाऊन प्रार्थना करू शकतात. कालभैरव हे भगवान शिवाचे उग्र रूप असल्याचे मानले जाते. ब्रह्मदेवाचा अहंकार आणि क्रोध नष्ट करण्यासाठी कालभैरवांचा जन्म झाला आहे. कालाष्टमीच्या दिवशी सकाळी पितरांची विशेष पूजा करतात. या दिवशी भाविक दिवसभर उपवास करतात. काही भाविक रात्रभर जागून महाकालेश्वराच्या कथा ऐकण्यात आपला वेळ घालवतात. असे मानले जाते की कालाष्टमीचे व्रत केल्याने सुख समृद्धी मिळते. कालभैरव कथा आणि भगवान शिवाला समर्पित मंत्र जपण्यासाठी देखील हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. कालाष्टमीला काळ्या कुत्र्याला अन्न देण्याची परंपरा आहे. काळा कुत्रा हे कालभैरवाचे वाहन आहे असे मानले जाते. या दिवशी कुत्र्यांना दूध, दही आणि मिठाई खाऊ घालता येते. या दिवशी काशीसारख्या हिंदू तीर्थक्षेत्रात ब्राह्मणांना भोजन अर्पण केल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. कालभैरवाची पूजा केल्याने कोणते फायदे होतात? जो कोणी कालभैरव जयंती आणि कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवची पूजा करतो त्याला नकारात्मक ऊर्जा, आजार आणि रोगांपासून संरक्षण मिळते. या लोकांना कालभैरवाचा सदैव आशीर्वाद असतो. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन जीवन सुखसमृद्धीने भरून जाते. कालभैरव जयंतीला हे उपाय करा. कालभैरव जयंती किंवा कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवांना प्रसन्न करायचे असेल तर या दिवशी उपवास करू शकता. या दिवशी व्रत केल्यास सर्व प्रकारच्या भीतीपासून मुक्ती मिळते. कालभैरवाला गूळ, खिचडी आणि तेल अर्पण करा. याशिवाय या शुभ मुहूर्तावर अकोणची फुले, लिंबू, धूप, मोहरीचे तेल, काळे तीळ, पुआ आणि उडीद डाळ यांचे दान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कालाष्टमीच्या दिवशी या गोष्टीचे दान केल्यास जीवनातील प्रत्येक समस्यापासून मुक्ती मिळते.
ज्योतिषशास्त्रानुसार कालभैरवाचे वाहन काळा कुत्रा आहे. त्यामुळे कालाष्टमी किंवा कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी किंवा गुळाची खीर खायला द्यावी. असे केल्याने भगवान कालभैरवाची कृपा होते आणि भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. जर तुम्हाला तुमच्या जीवनातून नकारात्मक ऊर्जा आणि शक्ती टाकायची असेल तर त्या दिवशी ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहा. तुम्ही कालभैरवाष्टक देखील पाठ करू शकता. याने तुम्ही तुमच्या जीवनात प्रगतीच्या दिशेने वाटचाल कराल. महादेवांचे एक रूप म्हणजे कालभैरव. दैत्य विनाशासाठी त्यांनी कार्तिक अष्टमीला कालभैरवाचा अवतार घेतला. म्हणून दर महिन्याच्या अष्टमीची तिथी महादेवांच्या उपासनेची तिथी अर्थात कालाष्टमी या नावाने साजरी केली जाते. मात्र कार्तिक अष्टमीला अर्थात यंदा 23 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती आहे. या कालभैरवाची उपासना जाणून घेऊया. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे. त्यामुळे सर्वच शक्तिपीठाच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले जाते. कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाचा जन्म झाला होता. त्यामुळे कार्तिक महिन्यातील अष्टमीला कालभैरव अष्टमी असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी ही कालभैरवाला समर्पित आहे. त्यामुळे प्रत्येक महिन्यात कालाष्टमी असते. पण या सर्वात महत्त्वाची कार्तिक महिन्याची अष्टमी असून हा दिवस पापी, अत्याचारी व अन्यायी लोकांना शिक्षा देण्याचा दिवस म्हणून मानला जातो, अशी आख्यायिका आहे. मान्यतेनुसार काळा कुत्रा हा कालभैरवाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी कालभैरवाष्टक तसेच महाकाल भैरवाष्टक म्हणावे व कालभैरवाची स्तुती करावी. कालभैरव वाईट आहेत का? भगवान कालभैरव हे रक्षक आणि संरक्षक मानले जातात. त्यांचे नाव जे काल आणि भैरव या शब्दांना एकत्रित करते, जे काळाचे स्वामी आणि अज्ञान आणि भय दूर करणारे दर्शवते. तोच आहे जो नकारात्मक ऊर्जा, दुष्ट आत्मे आणि काळी जादू नष्ट करतो आणि भक्तांना त्याचे संरक्षण देतो. कालभैरव कोणते देव आहे? कालभैरव हे भगवान शिवाचे एक भयंकर प्रकटीकरण आहे, ज्याला ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या हिंदू त्रिमूर्तीमध्ये संहारक म्हणून ओळखले जाते. एक भयंकर देखावा आणि कवटीच्या हाराने सुशोभित केलेले आणि त्रिशूल धारण केलेले, तो काळाच्या हलत्या पैलूचे आणि जीवनाच्या अनिश्चिततेचे प्रतीक आहे.
कालभैरवाची पूजा केल्यावर काय होते? कालभैरव अष्टकम लोकांनी धार्मिकतेच्या मार्गावर कसे चालावे याचे मार्गदर्शन करते. हे आपल्याला आपल्या पापांच्या आणि वाईट कर्मांच्या परिणामांपासून मुक्त करते. हे राहू, केतू आणि शनी दोषांचे नकारात्मक प्रभाव कमी करते. त्याचा जप केल्याने आपल्या जीवनातील दीर्घकालीन समस्या आणि दुःखांपासून मुक्ती मिळू शकते. कालभैरवाची घरी पूजा करता येते का? भैरव हे भगवान शिवाचे उग्र किंवा उग्र रूप आहे आणि म्हणून या रूपाची घरी पूजा करू नये. पण ते म्हणाले की आपण बटुक भैरव नावाच्या रूपाची पूजा करू शकतो. भैरवाचे हे रूप अधिक शांत स्वरूप आहे आणि बुद्धी आणि शांत वातावरण देते. भैरवाच्या या रूपाची पूजा आणि पूजा करू शकता. स्वप्नात कालभैरव दिसला तर याचा अर्थ काय आहे? कालभैरव हे शिवाचे उग्र रूप आहे, म्हणून स्वप्नात शिवाचे रूप पाहून काहींच्या मते हे संरक्षणाचे लक्षण आहे, कारण ते आठ दिशांचे संरक्षण आणि भय आणि अडथळे दूर करणारे आहेत. काहींच्या मते हे आध्यात्मिक प्रबोधनाबद्दल आहे. कालभैरव मंदिरात जाण्याचे काय फायदे आहेत? कालभैरवाची पूजा केल्याने संपत्ती, सौभाग्य आणि मृत्यूपासून संरक्षण मिळते अशी लोकांची श्रद्धा आहे. कालभैरवाच्या भक्तीसाठी रविवारी किंवा मंगळवारी हे महत्त्वाचे दिवस मानले जातात. मंदिरात प्रवेश शुल्क नाही. भैरव कल्की आहे का? भैरव हा कर्ण आहे असे मानले जाते. जेव्हा तो फ्लॅशबॅकमध्ये अर्जुन विरुद्ध लढतो तेव्हा हे सूचित होते की कल्की हा कृष्णाचा पूर्वजन्म असावा असे मानले जाते. म्हणून हे महाभारतातील इतर पूर्वजन्म पात्रांपैकी नाही. महाकालाच्या आधी कालभैरवाचे दर्शन घ्यावे का? श्री कालभैरव मंदिर हे शहरातील सर्वात सक्रिय मंदिर आहे. उज्जैनमध्ये लोकांचा असा विश्वास आहे की महाकाल मंदिरात गेल्यानंतर भगवान कालभैरवाचे दर्शन घेणे आवश्यक आहे, कारण श्री कालभैरव मंदिरामध्ये प्रचंड शक्ती आहे. कालभैरव का हसत आहे? काल देखील जागा ठरवतो आणि म्हणून काळ किंवा कालभैरव हे सृष्टीचेच प्रतिनिधित्व करतात. कालभैरव हसतात कारण आपल्याला ही मूलभूत सत्ये अजून समजलेली नाहीत, पण आपण स्वतःला जगातील महान असे समजतो म्हणून.
कालभैरवाला कुठे टांगायचे? त्याचप्रमाणे ते ऑफिस, शोरूम, गोडाऊन, व्यवसाय परिसर, फॅक्टरी इत्यादी ठिकाणी ठेवतात. हा लटकलेला कालभैरव कारमध्ये टांगल्यास देखील अत्यंत शुभ आणि कोणत्याही शुभ प्रसंगी हे खूप छान भेट आहे. वैष्णोदेवीने भैरवनाथाला का मारले? कट्टर भैरव हे हिंदू पौराणिक कथेनुसार तांत्रिक मानले जाते. असे मानले जाते की भैरव वैष्णोदेवीचे अनुसरण करीत होते आणि जेव्हा तिने कालीचे रूप धारण केले आणि तिचा शिरच्छेद केला तेव्हा तो तिच्यावर हल्ला करणार होता, म्हणून वैष्णोदेवीने भैरवनाथाला मारले. कालभैरवाची पूजा कोणी करावी? सर्व शिवभक्तांनी कालभैरव अष्टकमची पूजा करावी, कारण भगवान कालभैरव हे सर्व शिवशक्तीचे मुख्य रक्षक आहे. ज्यांना आर्थिक किंवा आरोग्याबाबत त्रास होत असेल त्यांनी कालभैरव अष्टकम वाटाचा वारंवार पाठ करावा. महाकाल आणि कालभैरव एकच आहेत का? महाकाल हे शिवाचे कमी उग्र रूप आहे. तथापि कालभैरव हे भगवान शिवाचे सर्वात उग्र रूप आहे, ज्यांनी काशी शहराचे संरक्षण मानले जाते आणि बहुतेक वेळा विनाश आणि संहार या संकल्पनेशी संबंधित आहे. कृष्ण कुत्र्यांबद्दल काय म्हणतो? भगवान श्रीकृष्ण कुत्र्यातही आहेत, म्हणून त्याला अर्पण म्हणून विचार करा. तुम्ही जे काही काम कराल ते मला अर्पण करून करा, गीतेत कृष्ण म्हणतात. त्यामुळे तुम्ही असा विचार करू शकता की तुम्ही कृष्णाला कुत्र्याच्या स्वरूपात मांस अर्पण करत आहात, जे त्याच्यासाठी योग्य अन्न आहे. कुत्र्याचा शिवाशी संबंध आहे का? रुद्र, निऋती आणि वीरभद्र या देवता कुत्र्याशी संबंधित आहे. शिव भैरवाच्या रूपात वाहन म्हणून कुत्रा आहे. खंडोबा एक देवता कुत्र्यांशी संबंधित आहे, ज्यावर तो स्वार होतो. दत्तात्रय चार कुत्र्यांशी संबंधित आहे, जे चार वेदांचे प्रतीक मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशा बऱ्याच माहितीसाठी the smart गृहिणी वर्ल्ड या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.